महाराष्ट्राची झेप एक ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे. जगातील सर्वात मोठ्या आणि आघाडीची गुंतवणूक कंपनी मॉर्गन स्टॅनलीने एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालात असे म्हटले आहे की दोन हजार अठ्ठावीस पर्यंत भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनू शकतो, तर दोन हजार पस्तीस पर्यंत भारताची अर्थव्यवस्था ten point six trillion dollars पर्यंत पोहोचू शकते. भारतातील पाच राज्य भारताला जगात तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता बनवणार आहे, त्यात महाराष्ट्र आघाडीवर आहे असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. हा अत्यंत विश्वासार्ह आणि जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त अहवाल महाराष्ट्राच्या धोरणांची, प्रगतीची आणि कार्यक्षमतेची साक्ष आहे. महाराष्ट्राचा आर्थिक विकास असो की पायाभूत सुविधा, सामाजिक समृद्धी असो की निर्यात, वित्तीय शिस्त, धोरणात्मक सुधारण किंवा ऊर्जा संक्रमण क्षेत्रात खंबीरपणे पुढे जात आहे. भारताची अर्थव्यवस्था दिवसेंदिवस उंच भरारी घेत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तावीस पर्यंत भारताला विकसित देश बनवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. केंद्र आणि राज्य सरकार हे नेहमी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. आगामी दोन हजार तीस ते दोन हजार पस्तीस या दरम्यान तीन ते पाच राज्यांची अर्थव्यवस्था सुमारे एक ट्रिलियन डॉलर्स असणार आहे. यामध्ये महाराष्ट्र, तमिळनाडू, गुजरात, उत्तर प्रदेश आणि कर्नाटक या राज्याचा समावेश आहे. या सर्व राज्याची अर्थव्यवस्था ही आगामी काळात वन ट्रिलियन डॉलर्स असणार हे असल्याचे मॉर्गन स्टॅनलीने आपल्या अहवालात म्हटले आहे. येत्या दशकात भारताचा वाटा जगाच्या एकूण जी डी पी वीस टक्के असणार आहे. जगातील अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांना उत्पन्न वाढीसाठी भारत एक अतिशय महत्त्वाची बाजारपेठ आहे. हे यश संपादन करण्यासाठी इतर गोष्टींबरोबरच भारताच्या अठ्ठावीस राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेशांची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे. देशातील राज्ये केवळ वित्तीय व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावत नाही, तर योग्य धोरणे बनवून आणि प्रोत्साहन देऊन व्यवसाय परिस्थिती सुलभ करतात. तसेच ही राज्ये इन्व्हेस्टमेंटसाठी एकमेकांशी स्पर्धा करतात असे मॉर्गन स्टॅनलीच्या अर्थशास्त्रज्ञाचे म्हणणे आहे. देशाच्या सरासरीपेक्षा उत्पादनात शेतीचा वाटा कमी असूनही महाराष्ट्र अनेक कृषी उत्पादनांमध्ये भारतातील आघाडीचा उत्पादक आहे. गेल्या दशकांमध्ये महाराष्ट्राने आपले लक्ष प्रामुख्याने कृषीप्रधान अर्थव्यवस्थेवरून उत्पादन आणि सेवांवर केंद्रित औद्योगिक अर्थव्यवस्थेकडे वळवले आहे. दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात भारताच्या एकूण थेट परकीय गुंतवणुकीचा एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के हिस्सा हा महाराष्ट्र राज्याचा होता. गेल्या आर्थिक वर्षात राज्याला एकूण नाईन्टीन पॉईंट सिक्स अरब डॉलर्सची थेट परकीय गुंतवणूक मिळाली आहे. देशाच्या जी डी पीमध्ये महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्रांचा twenty two point five percent वाटा आहे. यामध्ये धातू, वाहन, वाहनांचे सुटे भाग, अन्न उत्पादने, पेट्रोलियम, यंत्रसामग्री आणि उपकरणे याचा समावेश आहे. हे सर्व महाराष्ट्राच्या औद्योगिक उत्पादनाचा कणा आहे. देशातील वाहन आणि वाहनांच्या सुट्ट्या भागांचा सर्वात मोठे उत्पादक राज्य हे महाराष्ट्र आहे.
देशाच्या एकूण उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा वीस टक्के इतका आहे. त्याचबरोबर औषध आणि आरोग्य उपकरणांमध्ये राज्याचा वाटा हा सोळा ते सतरा टक्के इतका असून कापड उत्पादनातील वाटा हा आठ ते बारा टक्के आहे. महाराष्ट्राच्या जी डी पीमध्ये सेवा क्षेत्राचा वाढ sixty four point three percent आहे. महाराष्ट्र आता माहिती तंत्रज्ञान, स्टार्टअप्स, बँकिंग, वित्त, विमा आणि रिअल इस्टेटचे केंद्र म्हणून उदयास येत आहे. या अहवालात महाराष्ट्राच्या गौरवशाली आर्थिक प्रवासाची स्पष्ट आणि आकडेवारीसह मांडणी करण्यात आली आहे. त्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा महाराष्ट्र अधिक प्रगती करत राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि काय चाललेला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Megha Mohite, see you in the next video.
काय चाललंय?